करतात हो. विचार करा, नाही त्यांची अपेक्षा काहीच नसते. अंतकाळीच्या वेळेस एकच अपेक्षा असते, ती फक्त माझ्या पुत्रानं मी जेवढी कष्ट घेतले नाही त्याच्याकरिता त्याच्या मोबदल्यामध्ये फक्त आणि फक्त मला दोन वेळची भाकर द्यावी बस. सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळची भाकर जर जेवणामध्ये दिली, एवढंच काय असते, इच्छा असते, अपेक्षा असते. एवढं सर्व काही करतात ते फक्त दोन वेळच्या भाकरीसाठी. पण आजकालची मुलं तर अशी झाली महाराज, भाकर तर नाहीच त्या मुखामध्ये घालत, परंतु गोठ्यासारखा, त्या बैलाच्या गोठ्यासारखं गोठ्यात आई वडिलांना ठेवतात. ही शोकांतिका आहे. वृद्धाश्रमासारखा डाग जर भारत देशाला लागला असेल महाराज, तर याच्यापेक्षा दुर्दैव आपलं नाही. त्या भारत देशामध्ये वृद्धाश्रम होणं म्हणजे दुर्दैव आहे महाराज. परंतु हे दुर्दैव आपणच केलंय, आपणच ही काय केले, आपले श्रीमंताचेच लोक त्या ठिकाणी आहेत, गरिबाचे लोक, शेतकऱ्याचे नाही महाराज त्या ठिकाणी आई वडील सगळे काही पोषत असताना माझा शेतकरी बाप आई वडिलांची सेवा करत असतो, सर्व काही कष्ट करत असताना आई वडिलांची सेवा करत असतो. परंतु श्रीमंत असणारे लोक मात्र त्यांच्याच त्यांच्याच रममाण असतात. कशामध्ये? नोकरीमध्ये असेल, त्यांच्या धंद्यामध्ये असेल, त्यांच्या घरच्या नातेवाईकामध्ये असेल, रममाण होऊन माता पित्याकडे दुर्लक्ष केलं जातं. ही शोकांतिका आहे महाराज. नसायला पाहिजे आपल्या भारत देशामध्ये वृद्धाश्रम. हा डाग लागलाय आपल्या भारत देशाला, पण आपल्याला मात्र आज कळत नाहीये. आपण आपली संस्कृती चाललोय कुठे घेऊन, आपण धर्म मात्र चाललोय कुठे घेऊन. आपण वाईट नाही महाराज, आपल्याला डाग लागत नाहीये, आपल्याला वाईट म्हणत नाहीये, आपल्यावर संकट नाहीये, आपल्या धर्मावरती संकट येतंय हे आपण समजायला हवं. तुम्ही गेले, तुम्ही आहे, एक दिवस जाणार आहे, तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही, परंतु तो धर्म जो आहे ना आपला धर्म, तो धर्म त्रिकाल बाधित टिकणार आहे. आणि त्या धर्माला जर महाराजा डाग लागत असेल वृद्धाश्रमासारखा, तर यापेक्षा दुर्दैव आपलं नाही. म्हणजे आपल्याला लागला तर चालेल महाराज, परंतु आपल्या हिंदू धर्माला मात्र डाग लागता कामा नाही, ही आपलं कर्तव्य आहे. मग का महाराज सेवा करणं एवढं वाईट गोष्ट आहे का? त्यांनी किती कष्ट सहन केले हो तुमच्यासाठी, कितीतरी केले, परंतु आपण त्या गोष्टीचा विचार करत नाही. ज्याई नऊ महिने नऊ दिवस गर्भामध्ये यातना सोसते आणि मरणाची यातना सोसत असताना तुझ्यासारखा जन्माला घालते हिरा, पण तू हिरा मात्र काय करतोस, त्या खऱ्या प्रेम करणाऱ्या, निस्वार्थ प्रेम करणाऱ्या आईला मात्र विसरून जातो होता.
कितीतरी काल तुझ्यावर प्रेम करणारी ती आई आणि थोड्या महिनाभरासाठी प्रेम करणारी ती मुलगी तिच्या प्रेमामध्ये लागून तो स्वतःच्या निस्वार्थ प्रेम करणाऱ्या आईला विसरून जातो. ही शोकांतिका आहे की नाही महाराज? तिच्या रंगामध्ये रंगून आपल्या आईचा खरा रंग विसरून जातोय, तिच्या रंगामध्ये रंगून आपल्या वडिलांचं प्रेम विसरून जातो, हे आपल्याला कळत नाहीये. तिने सांगेल त्याप्रमाणे तो नाचतो, तिच्या छंदावर नाचत असतो. ज्ञानोबाराय म्हणतात की चित्त अराधी स्त्रियेचे ते चिनी छंदे नाचे, माकड गारुडियाचे होय जैसे. जसं गारुडियावर माकड खेळत असतं ना, त्या छंदावर जसं नाचत असतं ना, तसं तुम्ही आम्ही त्या स्त्रीच्या छंदावर नाचत असतो. ते नाचत असताना खऱ्या प्रेम केलेल्या आई वडिलांवर शब्द शस्त्राचे बाण सोडतो, लाता प्रहार करतो आणि एकीकडे देवाला सुख मागतो, देवा मला सुखाची प्राप्ती होऊ दे, माझ्या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती होऊ दे. आणि इकडे सासू सासऱ्यांना, साल्या मेवण्यांना लाडूपुरीचं जेवण करतो, भारी भारी साड्या घेतो. पण ज्या माता पित्याने कष्ट केले त्यांना मात्र एक वर्षभरामधून एक साडीचा कपडा किंवा ड्रेसचा कपडा घेत नाही. त्यांच्या मुखामध्ये सारी चटणी भाकर घाला महाराज, ते आनंदाने खातील आणि सुखाचा वर्षाव तुमच्यावर करतील. सासू सासऱ्यांनी किती गुलाबजामुन केले, तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करणार नाही महाराज. ते प्रेम फक्त आणि फक्त आई आणि वडील या दोघांमध्येच मिळणार आहे. पण आहे तोपर्यंत किंमत कळत नाही आणि गेल्यावर मात्र एकमेकीचा गळा धरू धरू रडतात. हे तुमचं निस्वार्थ प्रेम नाही महाराज, हे स्वार्थी प्रेम आहे. सून रडते फक्त लोकांच्या देखाव्याकरिता आणि खरी मुलगी रडत असते ते फक्त आईचं खरं प्रेम, वडिलाचं खरं प्रेम असतं. कारण ज्यावेळेस मुलगी जाते त्यावेळेस तो बाप रडत असतो महाराज. त्याला वाटत नाही किती रडावं, समाज मला बघल का रडतो का रडतो, परंतु अंतकरण दाटून येत असतं त्याचं, आवरत नाही महाराज त्याला. ती मुलगी सुद्धा महाराज गाडीत जाऊन बसते, परंतु परत रिटर्न येते आणि गळ्याच्या बापाच्या गळ्यामध्ये डस डस रडते महाराज. हे प्रेम त्या बापाचं असतं, तो फक्त दाखवत नाही महाराज. तसं संत सुद्धा आपल्या साधकावरती प्रेम करत असतात, ते फक्त निस्वार्थी. ते संत बघत नाही हा लहान आहे की मोठा आहे, हा श्रीमंत आहे की गरीब आहे. संतांच्या अंतःकरणामध्ये कुठलाच भेदभाव नसतो महाराज. सर्व प्राणी मात्रावर दया करणं हे संतांचं भांडवल आहे. भांडवल काय? भूतांची ही दया भांडवल संता, आपुली ममता नाही देही. स्वतःच्या ममताची देह संतांना नाही आहे, फक्त समाजाचंच कल्याण व्हावं आणि या जगावर भूत मात्रांवर दया करावी हे संतांच्या जीवनातलं भांडवल आहे महाराज. आणि त्याप्रमाणे एक आई आहे, आई ही निस्वार्थ संतासारखं प्रेम करते, म्हणून तर संतांना आईची उपमा दिली महाराज. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. का महाराज, का संतांना आई म्हटलं गेलं? आईची उपमा का त्या ठिकाणी दिला गेली? तर आईसारखं प्रेम माझे संत साधकावर करत असतात महाराज. सर्व काही भार देवावरती सोडून देत असतात आणि निस्वार्थ प्रेम संत साधकावर करतात. आईसारखं ज्ञानोबरायांनी काय केलं जीवनामध्ये महाराज? आई समान या लेकरांना सांभाळलं. आपण तुम्ही आम्ही त्या ज्ञानोबरायांची कोण आहोत? लेकरं आहोत, लेकरं. पण या लेकरांना माईचं महत्व कळत नाहीये, या लेकरांना आईचं महत्व कळत नाही, त्या माऊलीचं महत्व कळत नाही. ज्याप्रमाणे तुमचे आई वडील कष्ट करून तुम्हाला मोठं करतात आणि काय असते अपेक्षा, तुम्ही सन्मार्गी लागावं ही ती लेकराची, त्या बापाची अपेक्षा असते. तुम्ही वाईट मार्गाला जाऊ नये अशी त्यांची इच्छा असते. त्याप्रमाणे साधक माझा वाईट मार्गाला जाऊ नये, माझे हे लोक, हे अज्ञानी जे जीव आहेत ना, हे वाईट मार्गाला जाऊ नये, हे सात हे संतांची काय असते, तळमळ असते. म्हणून तर त्यांनी या लेकराकरिता सर्व काही करून ठेवलं महाराज. किती अमृत अनुभव असेल, ज्ञानेश्वरी असेल, चांगदेव पासष्टी असेल.